नमस्कार मंडळी, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन भागामध्ये. तर मंडळी, आत्ताच काही अर्धा तासांपूर्वी आम्हाला ताईचा फोन आला आणि त्यांनी असं सांगितले आहे की ते आता निघाले तर जाण्यासाठी जेजुरी येथे आणि 12:30चं असं काहीतरी वेळ आहे तिथे जाण्याची. तर बस निघणार आहे नालासोपाराहून. तर आम्ही आता जाणार आहोत नालासोपारा येथे. तर अचानक अशी ही आमची प्लॅनिंग झालेली आहे जाण्याची. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल स्टोरी ऑन रोडमध्ये. मंडळी, तर ही नवीन ट्रिप आणि नवीन असा हा प्रवास सुरू होतोय, तर सोबत राहा. आणि आता आम्ही जाणार आहोत पहिला नालासोपारा येथे. 12:30 वाजता आम्ही निघणार आहोत जेजुरी येथे जाण्यासाठी, जेथे आम्ही श्री खंडोबा देवांचं दर्शन घेणार आहोत आणि तेथून मग आई एकविरा मातेच्या दर्शनाला जाणार आहोत. तर असा काही प्रवास आहे आमचा. तर सोबत राहा आणि एन्जॉय करा आजचा हा व्हिडिओ. तर आवडलाच तर लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया प्रवासात. मंडळी, आता आलोय आम्ही, डिझेल ब्रेक घेतलेला आहे, चाललोय नवीन प्रवासासाठी. मंडळी, आता आम्ही पोचलोय खालापूर टोल नाक्याजवळ आणि हा आहे एक्सप्रेस हायवे. 4:15 वाजता आता आम्ही पोचलो इथे. जेव्हा मी तुमच्याशी संवाद साधला होता तेव्हा आम्ही डिझेल ब्रेक घेतलेला चिंचोटीचा. तेथून आतापर्यंत आम्ही इथपर्यंत पोचलोय. पहाटेचे 4:15 वाजलेले आहेत. फायनली मित्रांनो, आता आपण पोचलोय जेजुरी येथे. रात्री 1 वाजता नालासोपाराहून आपण हा प्रवास सुरू केलेला आणि 7:30 वाजता आपण जेजुरी येथे पोचलोय. तर हे आहे जेजुरी येथील बस स्थानक, जेथे आता आपण थांबलोय. तर इथे शेजारी आम्ही रूम्स बुक केलेला आहे फ्रेश होण्यासाठी. तर आधी फ्रेश होत आहे, नंतर भेटतोय तुमच्यासोबत. तर व्ह्यू पहा मित्रांनो जेजुरी गडाचा, समोरच आपल्याला दिसतोय तो व्ह्यू जेजुरी गडाचा आणि दर्शन घ्या मंदिराचं. 1 वाजता प्रवास सुरू केलेला, जेजुरीला पोचलोय. आता चाललोय दर्शन करण्यासाठी आणि आता चहासाठी थांबलोय. या चहा प्यायला.
मंडळी, आलोय आता आम्ही दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आणि आत्ताच आम्ही देवाचं दर्शन घेतलेलं आहे. हे पहा, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या मारुती रायाचं. आणि हे जेजुरी येथील दक्षिणी मुखी मारुती रायाचं मंदिर आहे. इथून सरळ आपल्याला जायचं आहे. आणि ही आमची मंडळी बघा, हे बघा पूर्ण येल्लो येल्लो. हे बघा, अजूनही मंडळी आपली येत आहेत मागे, ते चाय नाश्ता घेत आहेत. तर चला एकांश, एलकोट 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 एलकोट. मित्रांनो, जेजुरी हे ठिकाण पुण्याच्या पुरंदर तालुक्यात स्थित आहे. येथे येण्यासाठी अनेक सुविधा आहेत. पुण्याहून जेजुरीचं जे किलोमीटर अंतर आहे ते म्हणजे 49 किलोमीटर. येथे येण्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या बसेससुद्धा उपलब्ध आहेत. तर मुंबई ते जेजुरीचं किलोमीटर अंतर आहे ते म्हणजे 206 किलोमीटर. तर मंडळी, खूपच सुंदर अशी ही जेजुरी नगरी जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. मित्रांनो, पाहताय आपण मुख्य प्रवेशद्वार आणि इथूनच आपल्याला जायचं आहे मंदिरापर्यंत. आणि इथे बघा आपण नंदी महाराजांचं दर्शन घेतोय. चला त्यांचं आपण दर्शन घेऊया. मंडळी, इथे आपल्याला डोलीची सुद्धा सोय आहे. ज्या व्यक्तींना हा गड चढण्यास काही त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी इथे डोलीची सुद्धा सुविधा आहे.
येथे आपण पाहतोय ते म्हणजे आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांचं हे भव्य दिव्य शिल्प, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध खूप लढा दिला.
या ताजे गोडांचे.
मंडळी, येथे आपण दर्शन घेतोय ते म्हणजे हेगडी प्रधान यांचं हे मंदिर आपण येथे पाहतोय. नैसर्गिक विविधतेने नटलेल्या हिरव्यागार अशा डोंगरावर खंडोबा देवाचे अतिशय सुंदर मंदिर दिसते. श्री खंडोबा देवाच्या मंदिराचे बांधकाम इसवी सन 1608 मध्ये पूर्ण झाले. मंदिराभोवतीचा सभामंडप तसेच अन्य कामे राघो मंबाजी या मराठा सरदाराने 1637 मध्ये पूर्ण केली. मंदिराच्या परिसरात असणाऱ्या इतर काही वास्तू होळकरांनी बांधल्या. इसवी सन 1742 मध्ये त्यांनी दगडी खांब उभे केले. मंदिराच्या सभोवतीची तटबंदी व पाण्याच्या तलावाचे काम त्यांनी 1770 मध्ये पूर्ण केले. तर हे आहे अतिशय सुंदर असं श्री खंडोबा देवांचं मंदिर. तर फायनली मित्रांनो, आपण पोचलोय गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि हा आहे मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार जिथे आपण पोचलोय. समोर पाहताय आपण Jejuri या तीर्थस्थानाचा मुख्य नजारा आणि थोड्याच वेळात आम्ही आता मंदिरात जाणार आहोत. परंतु मंदिरात फोटो किंवा कॅमेरा घेऊन जाण्यास म्हणजे फोटो काढण्यास परवानगी नसल्यामुळे आपल्याला ते दृश्य पाहायला भेटणार नाही. म्हणून हे दृश्य तुम्ही घ्या आणि दर्शन घ्या जेजुरी गडाचं.
हे बघा आमची मंडळी बसमधली. हे बघा नवीन नवरी आणि नवीन नवरा. आत्ता त्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर पहिलं दर्शन जेजुरी खंडेरायांचं घेण्यासाठी आलेले आहेत. ही आमची ताई आणि आमचे भाऊजी आणि मंडळी सर्व पुढे आहेत. हे बघा, आणि आणखी मंडळी आमची.
तसं पाहायला गेलं तर जेजुरी गडावर नेहमी गर्दी असते, परंतु जत्रेच्या दिवशी येथे प्रचंड गर्दी पाहायला मिळते. खंडोबा देवाची जत्रा चैत्र, पौष आणि माघ महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा असे हे 5 दिवस असते. मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे एकूण 6 दिवस, तर वर्षातील सर्व सोमवती अमावस्या व अश्विन शुद्ध प्रतिपदा असे एकत्रित 10 दिवस यात्रेचे असतात. तर मंडळी, या ठिकाणी दरवर्षी खूप थाटामाटाने हा जत्रा उत्सव साजरा केला जातो.
हे पहा, इथे जे ठिकाण आहे हे ठिकाण आहे, येथून आपण कडे पठाराचा व्ह्यू पाहू शकता. चला आपण सुद्धा पाहूया. हे पहा, इथून आपल्याला दिसते की समोर कडे पठार आपल्याला ह्या खिडकीतून दिसते. खरं तर हे आहे श्री खंडोबा देवांचं जुनं स्थान. आणि मित्रांनो, तुम्ही जर पूर्वे द्वारातून येताय तिथून सुद्धा आपण त्या कडे पठारापर्यंत आणि तिथे असलेल्या श्री खंडोबा देवांच्या मंदिरापर्यंत जाऊ शकता. मंडळी, आपण पाहतोय जेजुरीचा व्ह्यू, जेजुरी या गडावरना.
चंपाषष्ठी हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध षष्ठीच्या दिवशी साजरा करतात. ह्याच महिन्यात खंडोबाच्या नावाने महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांना पराजित करून खंडोबा देवाने लोकांना या संकटातून बाहेर काढले ते ह्याच दिवशी, आणि ही घटना नियमित याद राहावी म्हणून हा उत्सव साजरा केला जातो.
येलकोट येलकोट जय मल्हार. तर मंडळी, आपण श्री खंडेरायांचं दर्शन घेऊन आत्ताच मंदिराच्या बाहेर आलोय आणि पूर्णपणे सर्वच देवतांचं आपण इथे दर्शन घेतलेलं आहे. हा व्ह्यू पाहता आपण जेजुरीच्या ह्या मंदिराचा. तर चला परतीच्या प्रवासाला आपण जाऊया.
येथे मुख्य प्रवेशद्वारा शेजारीच डाव्या बाजूला आपल्याला हे अति सुंदर असं भव्य दिव्य शिल्प पाहायला मिळते आणि हा प्रसंग आपण पाहतोय तो म्हणजे शहाजी राजे आणि छत्रपती शिवाजी महाराज या पिता पुत्राची भेट झाल्याचा प्रसंग इथे या भव्य दिव्य शिल्प स्वरूपात या गडावर मांडण्यात आलेला आहे आणि ज्यांचं आपण दर्शन घेतोय. मंडळी, येथे गडावर मध्यभागीच आपल्याला मंदिर पाहायला मिळते, ते म्हणजे श्री खंडोबा देवांची दुसरी पत्नी श्री बानुबाई यांचं मंदिर आपण पाहतोय. चला त्यांचं आपण दर्शन घेऊया.
येलकोट येलकोट.
तर मित्रांनो, आलो होतो जेजुरी येथील श्री खंडोबा देवांच्या दर्शनासाठी. तर ही सोन्याची जेजुरी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील नक्की कळवा. काही कारणास्तव आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अद्याप आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आपण जाणार आहोत आणखीन एका ठिकाणी, ते म्हणजे आई एकविरा मातेच्या दर्शनाला. तर मित्रांनो, तो भाग लवकरात लवकर मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर आतापुरता मी इथेच थांबतोय. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय.